महानगरपालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे दोन मजूर आणि एका नागरिकाचा ड्रेनेजमध्ये गुदमरून मृत्यू झालाय. ही घटना नांदेड शहरातील माळटेकडी येथे ड्रेनेज लाईनमधील मल उपसा करत असताना घडली आहे. मलवाहिनी दुरुस्तीचे काम करण्यासाठी शंकर बारसवाड आणि राजू गेटकर हे दोघं चेंबरमध्ये उतरले होते. मात्र मिथेन गॅसचा अंदाज न आल्याने ते जागीच बेशुद्ध पडले. त्या दोघांना वाचवण्यासाठी विक्की पुयड या नागरिकाने प्रयत्न केला, मात्र त्याला यश आलं नाही आणि विक्की पुयड या नागरिकाचा देखील या घटनेत मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी दोन मजूर आणि एका नागरिकाला बाहेर काढत शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी या मजुरांना मयत घोषित केलंय. या दुर्दैवी घटनेनंतर मजुरांच्या नातेवाईकांनी एकच टाहो फोडला. या दुर्घटनेतील दोषींवर कारवाई करण्याची मागणी नागरिक आणि नातेवाईकांनी केली आहे. Praveen Kumar Deshmukh, M C N news, Nanded.
आम्ही तिथं कामाला गेलतो, ते माणूस गांडा ते उतरून शाने ते साफ करा म्हणून सांगितलं. उतरलं तर ते वरी चालणार, लवकर लवकर तिथेच खालीच पडून गेले. काम झालं तर आमचं खाली पिशवीवरून टाकायचे खाली होते ते, तरी पण खाली उतरायला लावले मधामध्ये.
कोणतं काम होतं?
ते महापालिकेचं काम होतं.
ड्रेनेज काय काय होतं?
पिशवी भरायचं आणि टाकायचं मधामध्ये होतं. गॅसचं काम आहे ते.
किती जण?
चौघ जण होते आम्ही कामाला, आणि तिथलं त्या तिथले माणसं दोघ जण तिघ जण होते तिथं बी माणसं सांगायला. ती ती तू तरी पण त्याने खाली उतरायला आलं, वरून ते टाकलं असलं आणि काय होत नव्हतं.
तुमचं नाव सांगा, काय झालं सांगा.
सचिन भीमराव पुयड.
हा.
तिथं शारदा कंस्ट्रक्शन आणि नगरपालिकाचं काम चालू आहे.
हा.
गुत्तेदारीच्या लीजवर, हा, ते मलशुद्धीकरणचं तिथं प्लांट आहे.
कसलं काम आहे नेमकं? नाव
ते त्याला ते काय गाळ काढायचा होता हिरीतला, म्हणून ते पाणी बंद करायसाठी यायला मजूर लावले होते आणि ते मजूर त्या पाण्यामध्ये करंट आहे हे त्या गुत्तेदाराला बी माहीत झालं नाही आणि याला बी झालं नाही. मग त्याला वाचवाय गेल्यानं माझा भाऊ गेला, ते बी मेला. हे सगळी जिम्मेदारी नगरपालिकेची आणि त्या गुत्तेदाराची आहे. तिथं त्याचे दोन साहेब लोक होते जिम्मेदार माणसं. हे लेकरू बी उतरू लागलं होतं.
आता त्याच्यात किती जण?
तीन जण मेले. तर
कुठले कुठले नाव त्यांची?
माळटेकडी.
तिघाची नावं सांगा.
गजानन लक्ष्मीकांत पुयड.
इकडे, इकडे हा.
गजानन लक्ष्मीकांत पुयड हे त्या दोन मजुराला वाचवायसाठी गेल्यानं त्याला बी घातक अपघात झाला, शाट लागला. त्या पाण्यामध्ये शंभर टक्के करंट होतं.
काम झालं होतं. काम झाल्यानंतर त्यांनी दोन दोन पोते का किंवा आणि टाकायला लावलं आणि टाकले ते आणि वरी चढले, वरी चढून अनेक कुत्रा लावले त्यांना.
कसलं काम होतं नेमकं?
हा, ते गटर साफ करायचं होतं.
कसले पोते होते ते?
मातीचे पोते भरले होते, मातीचे पोते भरून टाकू लागल्या. मग ते गॅस सोडून करंट उतरून मग दोघे वरी चढले होते आणि खालीच गेले.
त्या पाण्यामध्ये
काम कोणाचं आहे? काम कोणाचं आहे ते?
म्हातारं होतं, म्हाताऱ्याने
काम कोणाचं आहे?
मोरगे साहेबाच काय तर होतं.
महापालिकेचं होतं का शारदा?
हा.
नगर महापालिकेचं
दोन्ही दोन्ही मिक्स आहे.
महापालिकेचं होतं.
त्यांना माहित नाही हो, नवीन गेलेला आहे ते.
झालं.
महापालिकेमार्फत अमृत दोन अंतर्गत तीनशे एकोणतीस कोटीचा ड्रेनेजचा प्रोजेक्ट मंजूर आहे. यामध्ये ज्या भागात पाईप या भागात ज्या भागात ड्रेनेज लाईन नाही आहे त्या भागात ड्रेनेज लाईन टाकणे आणि अस्तित्वातील गुरुतागतीच्या काळात जी मशिनरी उभारली होती एस पी एससाठी आणि सिवरेज पंपिंग स्टेशनसाठी आणि एस टी पीसाठी सिवरेज ट्रीटमेंट प्लांटसाठी या मशिनरीची दुरुस्तीसुद्धा या प्रोजेक्टमध्ये अंतर्भूत आहे. तर या अंतर्गतच एक शहरामध्ये चार ते पाच प्रकारचे सिवरेज पंपिंग स्टेशन आहेत. त्यापैकी एक माळटेकडी गुरुद्वारा येथे पण महापालिकेचं पंपिंग स्टेशन आहे. तिथं मशिनरी बदलण्यासाठी कंत्राटदाराने शारदा कन्स्ट्रक्शन यांनी त्यांच्या सुपरवायझरमार्फत मशिनरी बदलण्याची कारवाई सुरू केली होती आणि ते काम करत असताना ते दोन मजूर त्यांनी लावलेले ते पाण्यात उतरल्यामुळं त्यांना दुर्घटना झाली त्यांच्यासोबत आणि ही दुर्घटना घडत असताना तिथे बाहेरचे तिरायत माणूस ते स्थानिक तिथला त्या भागातला तो त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला होता, पण त्याचा पण त्याचप्रमाणे त्याची दुर्घटना झालेली आहे. त्यानंतर महापालिकेच्या अग्निशमन विभागानं तात्काळ पोहोचून त्यांना काढले आणि ॲम्ब्युलन्समध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हे केलेलं आहे, त्यांना ॲडमिट केलं आणि ते वारले म्हणून महापालिकेला कळालं आहे.